ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. राजस व तामस यज्ञ. ओव्या आहेत 185 ते 195 आणि गीतेचे श्लोक आहेत 12 आणि 13. भगवंत राजस व तामस यज्ञ कसा असतो ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक 12वा. अभिसंधाय तु फलम दंभार्थम अपि चैव यत् युज्यते भरतश्रेष्ठ तम यज्ञं विद्धि राजसम. हे भरतश्रेष्ठ, क्रियेने वरच्यासारखाच पण फलाचा उद्देश धरून व दांभिकपणाने जो यज्ञ केला जातो तो राजस यज्ञ जाण. श्लोक 13वा. विधिहीनम सृष्टान्नम मंत्रहीनम दक्षिणम श्रद्धाविरहितम यज्ञम तामसम परिचक्षते. शास्त्रविधीला सोडून असलेला, ज्यामध्ये ब्राह्मणांना अन्न दिले जात नाही असा मंत्रहीन, दक्षिणाविरहित, श्रद्धाविरहित अशा यज्ञाला तामस यज्ञ म्हणतात.
आता यज्ञ कीर वीरेशा करी पै याची ऐसा परिश्राद्धा लागी जैसा अवंतीला राहू.
अर्जुना, आता रजोगुणी पुरुष खरोखर याच्याच म्हणजे सत्वगुणाच्या यज्ञाच्याच सारखा यज्ञ करतो, परंतु फलेच्छेने वगैरे करतो. जसे श्राद्धाच्या दिवशी राजाला भोजनाचे आमंत्रण द्यावे.
जरी राजा घरासी ये तरी बहुत उपयोगा जाये आणि कीर्तीही होये श्राद्ध न ठके.
जर राजा घराला आला तर त्यापासून फार उपयोग होईल, तो असा आपली कीर्तीही होईल आणि श्राद्धही राहणार नाही.
तैसा धरुनी आवांका म्हणे स्वर्गू जोडेल असिका दीक्षितू होईन मान्यू लोका घडेल यागू.
त्याप्रमाणे विचार मनात धरून तो रजोगुणी पुरुष म्हणतो की मला संपूर्ण स्वर्गप्राप्ती होईल व मी दीक्षित म्हणून लोकांना मान्य होईल आणि यज्ञही घडेल.
ऐसी केवळ फळा लागी महत्व फोकारावया जगी पार्था निष्पत्ती जे यागी राजस पैते.
अर्जुना, अशा तऱ्हेने केवळ फळाकरताच व आपले महत्व जगात प्रसिद्ध करण्याकरता जो यज्ञ करणे तो राजस यज्ञ होय.
आणि पशु पक्षी विवाही जोशी कामा परवता नाही तैसा तामसा यज्ञापाही आग्रहोची मूळ.
पशुपक्ष्यांच्या लग्नामध्ये जसा विषय वासनेपेक्षा दुसरा जोशी नाही, त्याप्रमाणे तामस यज्ञाला आग्रहच मूळ आहे.
वारया वाट न वाहे की मरण मुहूर्त पाहे निषिद्धासी बिहे आगी जरी.
जर कोणताही एखादा मार्ग वाऱ्याकडून चालवला जाणार नाही अथवा मरण जर येण्यास मुहूर्त पाहिल किंवा अग्नी जर निषिद्ध पदार्थास जाळण्यास भील, तरी तामसाची या आचारा विधीचा आथी बोढा वारा, म्हणून तो धनुर्धरा उच्छृंखळू. तर तमोगुणी पुरुषाच्या आचरणाला वेदविधीचा धरबंद असेल म्हणून अर्जुना तो तमोगुणी पुरुषाचा आचार स्वैर असतो. तर तमोगुणी पुरुषाच्या आचरणाला वेदविधीचा धरबंद असेल म्हणून तो तमोगुणी पुरुषाचा आचार स्वैर असतो. तो कसा तर पुढे सांगतात.
नाही विधीची तेथ चाड, न ये मंत्राधिक तयाकड, अन्न जाता न सुये तोंड मासिये जेवी.
येथे विधींची पर्वा नसते, त्याच्याकडे मंत्र वगैरे येत नाहीत, म्हणजे त्याला ऋग्वेदादी मंत्रांची व त्यातील स्वरवर्णांची जरूर लागत नाही. ज्याप्रमाणे माशीच्या तोंडाकडून अन्न मात्र सुटत नाही त्याप्रमाणे तमोगुणी पुरुष शास्त्रदृष्ट्या विहित निषिद्ध हे न पाहता स्वैर वागतो.
वैराचा बोधू ब्राह्मणा, तेथके रिगेल दक्षिणा, अग्नी झाला वाऊधाणा वरपडा जैसा.
ब्राह्मण संबंधाने जेथे ब्राह्मण हा शत्रू अशी समजूत असते तेथे दक्षिणेचा विचार कोठून होणार? वावटळ सुटली असता त्यास जसे अग्नीचे सहाय्य मिळावे त्याप्रमाणे त्या यज्ञात विधी, मंत्र, ब्राह्मण, दक्षिणा वगैरेंचा अभाव एकत्र होतो.
तैसे वायाची सर्वस्व वेचे, मुख न देखता श्रद्धेचे, नागविले निपुत्रिकाचे जैसे घर.
जसे निपुत्रिकाचे घर नागविले जाते त्याप्रमाणे श्रद्धेचे तोंड न पाहता सर्वही व्यर्थच खर्च होते.
ऐसा तो यज्ञाभासू, तया नाम यागू तामसू, आईके म्हणे निवासू श्रियेचा तो.
असा जो यज्ञाचा नुसता देखावा असतो त्याला तामस यज्ञ म्हणावे. अर्जुना हे ऐक, असे तो लक्ष्मीचे निवासस्थान श्रीकृष्ण म्हणाला.
सात्विक यज्ञ कसा असतो ते सांगितल्यावर भगवंत राजस व तामस यज्ञ कसा असतो ते सांगत आहेत. भगवंतांनी 14व्या अध्यायातच लोभ प्रवृत्ती आरंभ या श्लोकात सांगितलं होतं की रजोगुणी मनुष्याची वृत्ती लोभ, आसक्ती यांनी प्रेरित झाल्यामुळे फलेच्छेने त्याची कर्माकडे प्रवृत्ती होते. या श्लोकात त्याचा राजस यज्ञ कसा असतो ते वर्णन करताना सांगतात की सात्विक यज्ञ करणाऱ्या मनुष्याप्रमाणेच विधिवत सामग्री जमा करून रजोगुणी मनुष्य यज्ञ करतो, परंतु फलाकडे दृष्टी ठेवून लोकात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्याचे ते यजन असते. उलट शास्त्रविधींना न जुमानता तामस प्रकृतीचे लोक यज्ञ करतात. त्या यज्ञात ना अन्नदान, ना मंत्रोच्चारण, ना दक्षिणा, ना श्रद्धा असते. ज्ञानदेवांनी राजस यज्ञाचे स्पष्टीकरण एकच आकर्षक दृष्टांत देऊन केलं आहे. राजस यज्ञ करणारा दांभिक मनुष्य असतो असे भगवंतांनी श्लोकातच सांगितलं होतं. दंभार्थम असं भगवंत म्हणतात. दंभ म्हणजे आपण जसे नाही तसे आहोत असं दाखवणं. ज्ञानदेव सांगतात की राजस मनुष्याचे यज्ञ करणे म्हणजे श्राद्धासाठी राजालाच आमंत्रण देण्यासारखे असते.
राजा जर श्राद्धानिमित्त घरी आला तर त्याच्या आगमनामुळे त्याचा उपयोगही होतो व त्यामुळे कीर्तीही प्राप्त होते आणि श्राद्धही पार पडते. त्याप्रमाणे त्याने सर्व विधिवत सामग्री जमवून यज्ञ केला असल्यामुळे घरी आलेला राजा जसा मनोकामना पूर्ण करतो त्याप्रमाणे यज्ञ देवता त्याच्या मनोकामना पूर्ण करतील. स्वर्गाचेच राज्य जणू आपल्या हाती येईल व जगात आपली दीक्षित म्हणून कीर्ती होईल ती गोष्ट वेगळीच. अशा प्रकारे प्रतिष्ठा मिळवण्यासाठी फलाची आशा धरून राजस मनुष्य यज्ञ करतो. तमोगुणी मनुष्याच्या यज्ञाचे वर्णन करताना ज्ञानदेवांनी अनेक दृष्टांत दिले आहेत. पशुपक्ष्यांचे मिलन होते ते केवळ विषय वासनेमुळे. ना तिथे विवाह बंधन ना कोणते विधी विधान. जणू तेथे कामदेव हाच ब्राह्मण त्यांचे लग्न लावून देतो. तसा तामसी मनुष्याच्या यज्ञास केवळ अहंकार हाच ब्राह्मण असतो. वाऱ्याला कोणता मार्ग वर्ज्य असतो? तो चांगल्या वाईट सर्व मार्गाने वाहतो. प्राण घेण्यासाठी यमदूत कोणता मुहूर्त पाहतात का? वेळी अवेळी दारात हजर होतात. एखादा पदार्थ जाळावा एखादा जाळू नये असं अग्नीला वाटत नाही. तसे तमोगुणी मनुष्याच्या यज्ञक्रियेला कोणत्याही शास्त्र नियमांचं बंधन नसतं. केवळ कामना पूर्ण करून घेण्यासाठी तो कोणत्याही मार्गाचा वेळेचा धरबंद पाहत नाही. अग्निप्रमाणे जे काही मिळेल ते गिळंकृत करण्याची त्याची वृत्ती असते. त्याच्या यज्ञविधीसाठी मंत्राची त्याला आवश्यकता वाटत नाही. माशीला सुद्धा जिथे खायला मिळत नाही तिथे ब्राह्मण भोजन कुठून असणार? ब्राह्मणाशी तर त्याचे वैरच असते. त्यामुळे त्याच्या यज्ञात कोणी होता नसतो. विधी, मंत्र, ब्राह्मण, दक्षिणा या सर्वांचाच त्याच्या यज्ञात अभाव असतो. वावटळीची अग्नीला जोड मिळाली की तो नुसता व्यर्थच भडकतो. किंवा एखादा संतान नसलेला मनुष्य मृत्यू पावला की त्याची संपत्ती इतरांनीच लुटून न्यावी, मग ती संपत्ती मिळवल्याचे कष्ट सार्थकी लागत नाहीत. त्याप्रमाणे यज्ञानिमित्त त्याने केलेला खर्च सुद्धा व्यर्थच ठरतो. असा हा तामसी यज्ञ म्हणजे निव्वळ देखावा असतो. अशा प्रकारे ज्ञानदेवाने राजस व तामस यज्ञांचं वर्णन केलेलं आहे. पुढे भगवंत त्रिविध तप सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.